हा बघा, डायरेक्ट नल माशांचा कॅरेट डायरेक्ट ओपन केला आहे. किती मोठमोठे मासे हे आहेत बघा, मोठमोठे अं, माकोल. आता या ठिकाणी क्रेनच्या साहाय्याने हे बघा अं, मोठमोठे कॅ कॅरेट खाली केले जातात. आणि आता तो- तुम्हाला दाखवतो या कॅरेटमध्ये नक्की कोणती कोणत्या प्रकारची मच्छी आहे. पूर्ण बोट आत्ताच लागलेली आहे. आणि मित्रांनो, हे बघा, अं, मोठे मोठे अं, माकोल आहेत. हे न नल माकोल याला बोलतात. ते मोठे मोठे लागलेले आहेत बघा. आणि पूर्ण बोटीमध्ये अं, माकोल आहेत, कारण जसा लॉट भेटेल तसे तशी मासेमारी केली जातात. हे बघा, पूर्ण नल माकोल ना. आता आपण तुम्हाला दाखवतो दुसऱ्या बोटीमध्ये काय लागले मच्छी, कारण प्रत्येकाला वेगवेगळी मच्छी लागलेली असते. कोणाला माकली लागलेली असते, कोणाला अं, अजून वेगवेगळ्या. हे बघा, कॅरेट पूर्ण भरलेले आहे आणि पूर्ण प्रकारचे मच्छी. वेस्टेज मा, मा- मासे असेल ते डॉग फूडसाठी जातं. आता बघा, यांना तर वेगळीच मासे लागलेले आहेत. या बोटीला लागले ते बघा, हे ता लाल मासे लागलेत, लाल मासे. पूर्ण बोटभर लाल मासे आहेत. हे बघा, पूर्ण बोटीत लाल मासे लागलेले आहेत. हे बघा, आत्ताच बोटीवरून आलेत आणि पूर्णपणे यांना हे बघा, या बोटीला पूर्ण लाल मासे लागलेले आहेत. एकदम फ्रेश फ्रेश मच्छी. आणि अजून मच्छी काढण्याचं काम चालू आहे. इथे शॉर्टिंग केली जाते आणि अं, वेगवेगळ्या ज्या ठिकाणी आपल्याला पाठवायचं असतं त्या ठिकाणी पाठवलं जातं. हे बघा, मोठ्या प्रमाणावर इथं मच्छी हे आपण बघू शकताय. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो. ते मासे इथे काढले जातात आणि हा जो ज- लहान मासा आहे हा मित्रांनो डायरेक्ट फॅक्टरीमध्ये जातो आणि याच्यापासून अ, प्रक्रिया करून या माशांचा या माशांपासून अ, जे आपण अ, ग- अ, बिस्किटं बनवली जातात. बिस्किटं मा माणसांसाठी नाही, ते कुत्र्यांसाठी जी बिस्किटं असतात अ, ती बनवली जातात. याच्यावर प्रक्रिया केली जाते, अ, कु- म्हणजे पूर्ण प्रक्रिया केली जाते आणि नंतरच अ, याच्यापासून अ, कुत्र्यांची बिस्किटंही बनवली जातात. आता आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणावर अ, हे टाकाऊ मासे असतात, ते वेस्टेज न घालवता त्यापासून अ, अ, ही बिस्किटं बनवली जातात. तर आपण अ, हे बघतोय मोठ्या प्रमाणावर याच्यातून अ, मासे काढतायत.
हे सर्व टाकाऊ मासे आहेत, म्हणजे आपण जाळामध्ये मोठे मासे भेटतात, त्याबरोबर का काही लोडमुळे काही खराब होतात मासे, तर ते मासे तसेच न फेकता अ, त्याचा वापर हा विविध फॅक्टऱ्यांमध्ये आप पाठवला जातो आणि त्या मालांपासून अ, अ, ही क- कुत्र्यांना खाणारी अ, जी डॉग बिस्किट असतात अ, ती बनवली जातात. म्हणजे मित्रांनो आपण अ, बघू शकताय अ, प्रत्येक वस्तूचा, प्रत्येक माशांचा वापर हा वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. प्रत्येक बोटीतून येणाऱ्या माशांचा वापर हा वेगवेगळ्या प्र-, प्रकारे केला जातो. तसेच वे ब-, आता आपण बघू शकतो ब-, करंजा बंदरावर मोठ्या प्रमाणावर बोटी लागलेल्या आहेत. आणि तर तुम्हाला मी दाखवतो आता, हा बघा, हा बघ किती सुंदर बगळा. आणि, अ, बंदरावर यांना टेन्शनच नाही, क-, किती पण खा. आणि तो ब-, बिंदास, बिंदास म्हणजे एवढा बिंदास वावरतोय ना बघा, म्हणजे, अ, जसं माणसांचा अधिकार असतो तसा पक्ष्यांचाही, अ, सर्व या, या, याच्यावर अधिकार असतो. खूप सुंदर. आणि या ठिकाणी बघा मोठी सुरमई, मोठी बोट लागलेली आहे आणि त्याच्यात ही मोठी सुरमई. आणि हे बघा या ठिकाणी, अ, छोटे मासे आहेत. त्या त्यात लगेच हे बघा बोट, अ, मासे काढल्यानंतर लगेच, अ, बोट धुण्याचं काम चालू आहे. म्हणजे एकदम स्वच्छता, एकदम आपण बघू शकता किती स्वच्छ बोटी ठेवल्या जातात. आता हे लगेच, अ, वॉश करणार आणि एकदम क्लीन बोट, अ, पुन्हा मासेमारीसाठी, अ, बाजार मा-, मार्केटमध्ये जाणार, याच्यामध्ये समुद्रामध्ये जाणार. हे बघा ब-, बोट धुण्याचं काम चालू आहे. एकदम प्रेशरचं पाणी आहे, सर्व ब-, बकेट विकेट एकदम स्वच्छ धुवून ठेवतात. आणि हे बघा वेगवेगळी स-, स-, समुद्रावर वेगवेगळी कामं ही चालू असतात, प्रत्येकाचं काम हे वेगवेगळं असतं. आता या ठिकाणी आपण, अ, बघू शकतोय, अ, क्रेनच्या साहाय्याने, अ, अ, अनलोडिंग केली जाते. हे बघा तुम्हाला दाखवतो क्रेनच्या साहाय्याने कशा प्रकारे, अ, कॅरेट उतरले जातात आणि, अ, क्रश-, कशा प्रकारे, अ, बोटीमधून, अ, मासे हे, अ, खाली केले जातात. हे बघा ही बोटीलाच क्रेन, अ, क-, क्रेन टाईप, अ, लावलेलं असतं. हे बघा आता तो बोटीमध्ये कॅरेट, अ, भरलाय.
हे म्हणजे ही क्रेन मॅन्युअल असते. एका साईडने माणसं ओढतात आणि हे बघा या साईडने ओढतायत आणि बघा क्रेन कशा प्रकारे मासे खाली केले जातात. ही एकदम पारंपरिक पद्धत आहे. आणि हे बघा त्याच्या आतमध्ये मासे ठेवलेले आहेत कॅरेटच्या, मोठमोठ्या सुरमई आहेत याच्यामध्ये. हे बघा या ठिकाणी हे बला मासा आहे. आता या ठिकाणी क्रेनच्या साहाय्याने हे बघा मोठमोठे कॅ कॅरेट खाली केले जातात. आणि आता तो तुम्हाला दाखवतो या कॅरेटमध्ये नक्की कोणती कोणत्या प्रकारची मच्छी आहे. पूर्ण बोट आत्ताच लागलेली आहे. आणि मित्रांनो हे बघा मोठे मोठे माकोल आहेत, हे न नल माकोल याला बोलतात, ते मोठे मोठे लागलेले आहेत बघा. आणि पूर्ण बोटीमध्ये माकोल आहेत, कारण जसा लॉट भेटेल तसे तशी मासेमारी केली जातात. हे बघा पूर्ण नल माकोल ना. आता आपण तुम्हाला दाखवतो दुसऱ्या बोटीमध्ये काय लागले मच्छी, कारण प्रत्येकाला वेगवेगळी मच्छी लागलेली असते. कोणाला माकली लागलेली असते, कोणाला अजून वेगवेगळ्या. हे बघा कॅरेट पूर्ण भरलेले आहे आणि पूर्ण प्रकारचे मच्छी वेस्टेज मा, मासे असेल ते डॉग फूडसाठी जातं. आता बघा यांना तर वेगळीच मासे लागलेले आहेत, या बोटीला लागले ते बघा हे ता लाल मासे लागलेत, लाल मासे पूर्ण बोटभर लाल मासे आहेत. हे बघा पूर्ण बोटीत लाल मासे लागलेले आहेत. हे बघा आत्ताच बोटीवरून आलेत आणि पूर्णपणे यांना हे बघा या बोटीला पूर्ण लाल मासे लागलेले आहेत, एकदम फ्रेश फ्रेश मच्छी. आणि अजून मच्छी काढण्याचं काम चालू आहे. इथे शॉर्टिंग केली जाते आणि वेगवेगळ्या ज्या ठिकाणी आपल्याला पाठवायचं असतं त्या ठिकाणी पाठवलं जातं. हे बघा मोठ्या प्रमाणावर इथं मच्छी हे आपण बघू शकताय.
तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.